नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले राज्यघटना विषयाचे एकूण 500 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती राज्यघटना. राज्य शासनाचा वार्षिक अर्थसंकल्प विधिमंडळात कोण सादर करतो? अर्थमंत्री. The problem of rupee हा कोणाचा ग्रंथ आहे? डॉक्टर आंबेडकर. भारतीय नागरिकत्वाचा कायदा कधी मंजूर झाला? 1955. बांगलादेशची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? 1971. बेकायदेशीर अटकेपासून सुटका व्हावी यासाठी कशाचा वापर करतात? Habeas corpus. खालीलपैकी कशास भारतीय राज्यघटनेचा आत्मा असे म्हणतात? सरनामा. खालीलपैकी कोणती न्यायाधीशांची नियुक्ती आणि बदली करण्याची प्रणाली आहे? कॉलेजियम प्रणाली. घटक राज्याचा आकस्मिक निधी कोणाच्या अखत्यारीत असतो? राज्यपाल. भारताचे राष्ट्रपती पदासाठी उमेदवाराची किमान वयोमर्यादा किती आहे? 35. कोणत्या घटनादुरुस्तीने पक्षांतर बंदीचा कायदा करण्यात आला? 52वी घटनादुरुस्ती. भारताच्या राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या कलमान्वये अस्पृश्यता नष्ट करण्यात आली आहे? कलम 17. अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष कोण होते? George Washington. मूलभूत हक्क संविधानाच्या कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेले आहेत? कलम 12 ते 35. मूलभूत अधिकारांचे हनन झाल्यास सर्वोच्च न्यायालयामध्ये भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमान्वये दाद मागता येते? 32. सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण? न्यायमूर्ती फातिमा बीबी.
खालीलपैकी कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही? मारवाडी. राज्य प्रशासन लवादाच्या अध्यक्षाची नेमणूक कोण करतात? राष्ट्रपती. संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे? स्वातंत्र्याचा अधिकार. खालीलपैकी कोणत्या शहरात महाराष्ट्र राज्याचे हिवाळी अधिवेशन भरते? नागपूर. पंतप्रधान खालीलपैकी कोणाला जबाबदार असतात? लोकसभा. विधानसभेत एखाद्या विषयावर समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? विधानसभा अध्यक्ष. केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्तांची नियुक्ती कोण करतात? राष्ट्रपती. भारतीय घटनेच्या कोणत्या कलमानुसार भारतात निवडणूक आयोगाची रचना करण्यात आली आहे? 324. महाराष्ट्राचे राज्यपाल पद भूषवलेल्या व्यक्तींचा उतरता क्रम कोणता आहे? A. S. C. Jamir, K. Shankar Narayan, C. Vidyasagar Rao, Bhagat Singh Koshyari. स्वतंत्र भारताचे पहिले कायदामंत्री कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? नरेंद्र मोदी. भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? सरदार पटेल. भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा लोकसभा मतदारसंघ कोणता? लडाख, जम्मू काश्मीर. भारतीय राज्यघटनेतील आठवी अनुसूची खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? अधिकृत भाषा. संसदेच्या निर्वाचित सदस्यांना काय म्हणतात? खासदार. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.